नमस्कार माझ्या भावी यशस्वी विद्यार्थ्यांनो, येणाऱ्या महानगरपालिकाच्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीमध्ये आपल्याला चार सब्जेक्ट जे आहेत, चार सब्जेक्ट, त्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, जी के जी एस आणि मॅथ रिजनिंग. यापैकी मराठी आपली मायबोली भाषा असतानाही आपल्याला घाबरवणारा एक विषय आहे तो म्हणजे मराठी व्याकरण. मग मराठी व्याकरणामध्ये कसे मार्क पाडायचे, मराठी व्याकरणाला कसं डिकोड करायचं, त्याच्यामधले चॅप्टर कुठले महत्त्वाचे येतं, त्या चॅप्टरचं चॅप्टरनुसार आलेल्या प्रश्नांची संख्या काय, त्या चॅप्टरमध्ये नेमकं महत्त्वाचं काय, काय वगळायचं, काय पकडायचं, हे जर आपल्याला कळलं तर येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या भरतीमध्ये आपलं पद हे निश्चित होणार आहे. आणि त्यासाठी मी विकास कराळे, जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे मी सध्या कार्यरत असून आरोग्य विभागाच्या भरतीमध्ये मी हे पद मिळवलेलं आहे आणि दोन हजार तेवीसमध्ये सरळ सेवेची जी जाहिरात होती त्यामध्ये हे पद मी मिळवलेलं आहे. तर माझ्या या आतापर्यंतच्या प्रवासाचा, या अनुभवाचा तुम्हालाही काहीतरी फायदा व्हावा या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मग मराठी व्याकरणामध्ये नेमके कुठले कुठले चॅप्टर आहेत, मराठी व्याकरण कशा पद्धतीनं पेपरमध्ये विचारलं जातं, ह्या या हेच प्रश्न पहिल्यांदा मुलांना सुटलेला नसतो. कुठलंही एक पुस्तक घ्यायचं, मराठी व्याकरण सुरू करायचं, कुठले तरी चॅप्टर वाचायचे, पेपरमध्ये जाऊन बसायचं. आपल्याला ती आपली बोलीभाषा असल्या कारणानं वाटतं सोपं, पण तितकं सोपं नसतं. ते सोपं आहे पण आपल्याला ते सोपं करावं लागणार आहे आणि त्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. चला तर मग मराठी जो विषय आहे त्या विषयामध्ये विषयांची फोड कशी होते ते पाहूया. तर मराठी व्याकरण जो आहे, मराठी पेपरमध्ये जो विषय आहे त्यामध्ये तीन टप्पे पडतात मित्रांनो. तो पहिला जो टप्पा आहे तो टप्पा आहे व्याकरणाचा. तो टप्पा कशाचा आहे? व्याकरणाचा आहे मित्रांनो. दुसरा आहे शब्दसंग्रहाचा. दुसरा कशाचा आहे? शब्दसंग्रहाचा. आणि तिसरा कशाचा आहे तर उतार्याचा. उतारा. आपण काय करतो, व्याकरण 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 त्याच्याच मागं लागतो, व्याकरणाच्याच मागं लागतो. मग काय हे बाकीचं कुणी करायचं? इथं मार्क जातात आपले, जातात ऑब्विसली जातात मित्रांचे मार्क. ते म्हणतात अरे मी दुसरंच काहीतरी करून आलो, कारण की त्यांना काय वाटतं हे सोपं असं. पण काय अनेक वाक्प्रचार, अनेक म्हणींचे अर्थ हे बोलीभाषेपेक्षा वेगळेच निघतात मित्रांनो. म्हणून यालाही आपल्याला ढिल्लं नाही सोडायचे, त्यालाही आपल्याला व्यवस्थित पाहायचंय. सो मग व्याकरण, पहिला टप्पा बघू व्याकरणाचा. व्याकरणात काय, तर व्याकरणाची सुरुवात ही वर्णमाला या चॅप्टरपासून होते. वर्णमाला या चॅप्टरवर पोलीस आपलं पोलीस भरती असो, महानगरपालिका असो किंवा ज्या कुठल्या सरळ सेवेच्या जाहिराती असो, त्या सरळ सेवेच्या जाहिरातीमध्ये वर्णमाला या चॅप्टरवर क्वचित प्रश्न दिसतात तुम्हाला, क्वचित. मग तिला वरवर ओव्हरलुक करणं गरजेचं आहे आपल्याला. वर्णमाला या चॅप्टर नंतर आपण पाहतो शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती किती आहेत मित्रांनो? आठ आहेत. त्या माहिती आहेत आपल्या सगळ्यांना, पण प्रश्न कसा फिरतो हेच माहित नसतं. ते सगळं सांगतो आपण, आठ जाती येतात, त्या ह्या येतात, त्या येतात, मग त्याच्यात नाम येतं, सर्वनाम येतं, विशेषण येतं, क्रियाविशेषण येतं, अव्यय येतं, क्रियापद येतं, हे सगळं काही येतं. पण मग त्याच्यात प्रश्नांची संख्या काय आहे, प्रश्न कसे फिरतात हेच कळत नाही आपल्याला. शब्दांच्या जाती पाहितल्या, त्यानंतर संधी हा चॅप्टर. मग संधीमध्ये कुठल्या संधी? स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी. पहिली गोष्ट विसर्गच काय हाच कळत नाही आपल्याला, व्यंजन काय हेच कळत नाही आपल्याला, स्वर काय हेच कळत नाही आपल्याला. स्वर माहित आहे, स्वरांची संख्या चौदा आहे हे माहित आहे, पण त्याच्यावर प्रश्न कसा फिरतो हे माहित नाही. मग वर्णमाला चॅप्टर पासून जर आपण सुरुवात केली तर स्टेप बाय स्टेप आपल्याला सगळं क्लिअर होत जातं मित्रांनो. मग शब्दांच्या जाती, संधी, संधीनंतर आपण पाहितलं तर नामाचा लिंग विचार, जसं की तुम्हाला लिंगावर प्रश्न येतात कसे, पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. त्यानंतर नामाचा वचन विचार. मग वचन विचारामध्ये काय, एक वचन, अनेक वचन. मग त्यामध्ये काय अपवाद पाहावे लागतात आपल्याला, अपवादावर प्रश्न फिरतात. मग आपण काय असे सोप्या सोप्या गोष्टी वाचून जाणार आहेत का पेपरला? नाही. पेपर हा पेपर सेटर अपवादावर जास्त सेट करत असतो. आपल्याला अपवाद माहीत असणं गरजेचे असतात. अपवादावर आलेला प्रश्न हा दुसऱ्याचा चुकू शकतो, पण आपला चुकता कामा नये, ही ही काळजी घ्यावी लागते आपल्याला त्या बाबतीत. मग नामाचा लिंग विचार आहे, नामाचा वचन विचार आहे, त्यानंतर नामाचा विभक्ती विचार आहे. नामाचा काय विभक्ती विचार, नामाचा विभक्ती विचार. मग तुम्हाला सगळ्या विभक्त्या पाठ आहेत, प्रथमा, द्वितीय, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, संबोधन संबोधन. त्याचे प्रत्यय पाठ आहेत का? प्रत्यय थोडे इकडे तिकडे होतात, पण मास्तर काय होत नाही, काही होत नाही, होतंय. कारण की विभक्ती विचार या चॅप्टरवर विभक्त्या, त्याचे प्रत्यय आणि त्याचे कारकार्थ यावर प्रश्न फिरतात. आता कारकार्थ काय? कारकार्थच माहित नाहीत अनेकांना. तर कारकार्थ कारकार्थावर प्रश्न फिरलेले दिसतात, पडलेले दिसतात. कारकार्थ तुम्हाला वाचणं गरजेचे आहेत. प्रथमेचा कारकार्थ कुठला, द्वितीयचा कुठला, तृतीयचा कुठला, ते सगळं आपण व्यवस्थित इन डिटेल पाहणार आहोत मित्रांनो. तोपर्यंत काय आपल्याला नेमकं प्रश्न काय, कुठल्या चॅप्टरवर किती पडणार आहेत आणि कसे पडणार ते पाहणार आहोत आपण, आणि कुठले स्पेसिफिक चॅप्टर जे आपल्याला करायचे आहेत. त्यानंतर हे पाहिल्यानंतर आपण जातो काळाकडे.
मग काळ, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ, हे तीन काळ. मग काळामध्ये अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ, पूर्ण भूतकाळ असे काही प्रश्नांचे स्वरूप दिसतात तुम्हाला. मग काळ हा चॅप्टर करायचा आपल्याला. काळ झाल्यानंतर काय करायचं मित्रांनो? प्रयोग, प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. त्यानंतर त्याचेही सबटाईप सबटाईप पडतात, तिथेही उदाहरणं दिलेले असतात तुम्हाला. कर्मकर्तरी प्रयोग, कर्म करतो भाव प्रयोग, इतकं डिटेल इन डिटेल जात नाही, पण ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तिथं आपला मार्क्स जाता कामा नाही मित्रांनो. मग हे चॅप्टर करणं गरजेचं आहे. प्रयोग नंतर कुठला, प्रयोग नंतर कुठला मित्रांनो? प्रयोग नंतर तुम्ही पाहता तो वाक्याचे प्रकार, वाक्याचे प्रकार. मग वाक्याच्या प्रकारमध्ये काय? संकेतार्थी वाक्य, त्यानंतर केवळ प्रयोगी. जसे हे जे अव्यय आहेत त्या अव्ययावर प्रश्न दिसतात तुम्हाला. मग केवळ वाक्य कुठलं, संयुक्त वाक्य कुठलं, मिश्र वाक्य कुठलं, त्यांची पलटफेर करायला सांगतात तुम्हाला. मिश्र वाक्याला संयुक्त करा, संयुक्तला मिश्र करा किंवा केवल करा. मग हे वाक्य सगळे पाहण्या अगोदर तुम्हाला अव्यय हा चॅप्टर शिकणं गरजेचं आहे. मग केवळ प्रयोगी अव्यय, उभयान्वय अव्यय, शब्दयोगी अव्यय, हे तीनही चॅप्टर याच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. मग ते न पाहता आपण डायरेक्ट याच्याकडे गेलं तर कसं होईल? ते आपल्याला अव्यय हा चॅप्टर पाहणं गरजेचं आहे. अव्यय, अव्यय हा चॅप्टर, बरोबर मित्रांनो. मग हे काय व्याकरणामध्ये एवढं पाहावंच लागतं तुम्हाला. त्यानंतर पाहिलं तर अलंकार चॅप्टर, त्यानंतर काय अलंकार चॅप्टर. अलंकारामध्ये काय त्याचे सबटाईप पडतात खूप सारे, रूपक अलंकार, उपमा अलंकार, व्याजोक्ती, व्याजस्तुती, अनन्वय, हे सगळे प्रकार तुम्हाला माहित आहेत. हे सगळं ऐकले पण तुम्ही, पण तुम्ही त्याला अभ्यासलेलं नाहीये आणि ते पेपरला पडतं मित्रांनो. अलंकार चॅप्टर. अलंकारानंतर कुठला चॅप्टर आहे? शब्दशक्ती, शब्दशक्ती, शब्दसिद्धी, शब्द कसा सिद्ध झाला, शब्दशक्ती, शब्दसिद्धी. त्यानंतर वाक्य पृथक्करण, वाक्य पृथक्करण, वाक्य संश्लेषण, वाक्य पृथक्करण, वाक्य संश्लेषण आणि वाक्य विन्यास. काय? वाक्य विन्यास.
वाक्यविन्यास. एवढं सगळं मराठी व्याकरणामध्ये महत्वाचं आहे मित्रांनो. एवढं सगळं काय मराठी व्याकरणामध्ये महत्वाचं आहे. मग याला आपल्याला इग्नोर करून चालेल का? नाही. तुम्ही ते इन डिटेल पाहणं गरजेचं आहे, त्याला वाचणं गरजेचं आहे. मग आता शब्दसंग्रहात काय मित्रांनो, शब्दसंग्रहात काय, शब्दसंग्रहामध्ये काय वाक्प्रचार येतात. शब्दचक्रात काय आपलं वाक्प्रचार येतात, शब्दसंग्रहामध्ये वाक्प्रचार येतात, म्हणी येतात, एका शब्दाचे अनेक अर्थ येतात, एका शब्दाचे अनेक अर्थ येतात. त्यानंतर अलंकारिक शब्द येतो, समानार्थी येतो, विरुद्धार्थी येतो, समानार्थी येतो, विरुद्धार्थी येतो, एवढं काही येतं याच्यामध्ये. मग शब्दसंग्रह, शब्दसंग्रह तुम्हाला एकदम डिटेल पाहावा लागतो. शब्दसंग्रहामध्ये तुम्हाला कसलीच म्हणजे हे मला माहिती आहे ते मला माहिती आहे, बोली भाषेमध्ये हे असं असतं ते तसं असतं, हे न विचार करता आपल्याला शब्दसंग्रह हा वारंवार वाचावा लागतो, त्याच्या मागचा जो दिलेला अर्थ तो पाहावा लागतो. शब्दसंग्रह अत्यंत सोपा आहे, त्याला रोज किमान अर्धा एक तास जरी दिला तुम्ही शब्दसंग्रहाला तर पेपर येईपर्यंत तुमचा शब्दसंग्रह पूर्ण कंप्लीट झालेला असतो. ते दिसायला खूप मोठं दिसतं पण त्याच्यामध्ये आपल्या बोलीभाषेतले शब्द काय काय असतात, सोपं वाटायला लागतं ते. त्यानंतर तुम्ही पाहताल उतारा. मग उतार्यावर तुम्हाला तीन ते पाच प्रश्न असतात, तीन ते पाच प्रश्न उतार्यावर नक्की असतात. उतार्याचे जे तीन ते पाच प्रश्न असतात ते तुमच्या हक्काचे प्रश्न आहेत मित्रांनो, हक्काचे. शब्दसंग्रह बी तिथे तिथे फिरतो कधी कधी, कारण की तिथं काही एखादा शब्द दिलेला असतो उतार्यामध्ये आणि त्याचा विचारतात याचा समानार्थी शब्द सांगा किंवा याचा विरुद्धार्थी शब्द सांगा किंवा दिलेल्या शब्दाचा अर्थ सांगा किंवा उतार्यामधलाच कोरिलेट करणारा एखादा शब्द देतात आणि त्याच्यावरून तुम्हाला उत्तर विचारलेलं असतं. उताराला टायटल द्या, उत उताराचा नेमका म्हणण्याचा अर्थ काय ते विचारलेलं असतं. मग उतारा अत्यंत सोपा असतो. उतार्यावर तीन ते पाच प्रश्न हे तुमचे हक्काचे असतात. उताराला इझी न घेता उतारा कशा पद्धतीने सोडवायचा, उताराचा हिडन मिनिंग कसा घ्यायचा, उतारामध्ये कुठे कुठे आपल्याला पॉज घेऊन त्याला वाचावं लागतं. काही प्रश्न उताराला सोडवताना काय करतात, अगोदर उतारा वाचायला लागतात, मग प्रश्नाकडे वळतात, परत उताराकडे येतात, परत प्रश्नाकडे वळतात. असं काय जमलिंग आहे. तुम्हाला वेळेचं नियोजन करताच आलं पाहिजे. वेळेचं नियोजन ज्याला जमलं ते पेपरपासून लांब नाही. तुमचा रीतसर अभ्यास आणि वेळेचं नियोजन एवढं झालं की पोस्ट तुमची पक्की आहे.
मग काय करायचं उतारा वाचताना? अगोदर प्रश्न वाचायचे. प्रश्न वाचले तर तुम्हाला उतार्यामध्ये काहीतरी संबंध लागतो त्या प्रश्नाविषयी आणि तिथंच तुम्हाला त्याचं उत्तर मिळतं. मित्रांनो, उतार्यावर जास्त वेळ वाचण्यामध्ये न घालवता प्रश्न वाचा, उतार्यावर जा, प्रश्न सॉल्व्ह, that's all. अत्यंत सोपं आहे, किचकट असं काहीच नाही. डोक्यावरचं प्रेशर हटवा, शांततेनं मराठी व्याकरणाचा अभ्यास करा. मी आहे तुमच्यासोबत. अमोल सरही आहेत इंग्रजी व्याकरणासाठी, त्यांनीही सिलेबस डिकोड केलेले आहेत. इंग्लिशमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न पडतात, काय पडतात प्रश्नांची, त्यानंतर ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती कुठल्या कुठल्या पडलेल्या आहेत, त्या जाहिरातीमध्ये पद कसं आहे, वयोमर्यादा काय, फॉर्म कसा भरायचा, जागा किती आहेत, कास्ट वाईज जागा किती आहेत, हे सगळ्यांचं विश्लेषण त्यांनी अगदी सोप्या पद्धतीने तुम तुम्हाला करून दिलेलं आहे. आमच्या यूट्यूब चॅनलवर त्याच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेल्या आहेत. प्रत्येक जाहिराती पहा, महानगरपालिकेची जाहिरातही पहा, त्यामध्ये सगळं काही विश्लेषण करून दिलेलं आहे तुम्हाला. आणि मी इथं तुम्हाला मराठी व्याकरण कशा पद्धतीने येणार आहे तेही सांगितलेलं आहे. चला तर मित्रांनो, इथं तुमची आज्ञा घेतो. राम राम.